नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. डॉक्टर मयूर नागवेकरांवर कठोर कारवाईची मागणी. कासार्डेत कस्तुरी पाताडेला श्रद्धांजली. 2 गुजराती लोकांना मुंबई गिळायची आहे, उद्धव ठाकरे यांचं टीकास्त्र. आणि अदानीने एवढा हव्यास कोणत्याही उद्योगपतीने दाखवला नाही, संजय राऊत यांचा टोला. आता पाहूया सविस्तर बातम्या. सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात कलिंगडचा हंगाम सुरू झाला असून महामार्गानजीक स्टॉलद्वारे याची मोठ्या प्रमाणात विक्री होताना दिसून येते. जिल्ह्यात कुडाळ तालुक्यातील पाट या गावात कलिंगड उत्पादन सर्वाधिक घेतलं जाते. येथील कलिंगड मधुर असून त्याला गोवा, रत्नागिरी, बेळगाव तसंच स्थानिक बाजारात मोठी मागणी आहे. सध्या कलिंगड काढणी सुरू असून पाट गावातून दररोज जवळपास 50 टन कलिंगडे विक्रीसाठी जात आहेत. तरी या कलिंगड शेतीद्वारे चांगला आर्थिक फायदा होत असला तरी याचं मोठं नुकसान वन्य प्राण्यांकडून केलं जात आहे. याबाबत प्रशासन मात्र दुर्लक्ष करीत असल्याचं शेतकरी सांगतायत.
60 दिवसाचं. 60 दिवसामध्ये आम्ही साधारण गणपती गेला सप्टेंबरमध्ये की साफसफाई चालू करतो. म्हणजे पहिलं औषध मारणं, कट्टर मारणं, त्याच्यानंतर ट्रॅक्टर आणून पूर्ण हे नांगरून वगैरे केल्यानंतर नंतर हे आपलं मर्चिंग करतो. माणसं बोलून खत बीत घालून वरती मर्चिंग करून झालं की मग आम्ही रोप लावत नाही, बी लावतो. बी लावली की नंतर साधारण चौथ्या दिवसापासून दिसायला सुरू होतं आणि साधारण 60 दिवसामध्ये हे पीक तयार होतं. पण 60 दिवसामध्ये आम्हाला वन्य प्राण्यांपासून खूप त्रास होतो. खूप त्रास म्हणजे आता बघितलं तर तुम्ही आता इथे आलात, बघितलं या ठिकाणी किती खाली आहेत ते. आता रात्री पण आमच्याकडे खाऊन गेले आहेत गौरडे असे. पण गौरड्यांपासून संरक्षण किंवा हे डुकरं वगैरे म्हणजे रानटी जनावरं खूप त्रास देत आहेत आम्हाला. पण त्याचा असं बघितलं तर सरकारकडून कायच नाही फायदा आम्हाला. म्हणजे साधं सांगितलं तर बघायला पण येत नाहीत, असं चाललं आहे.
पाटगावामध्ये मोठ्या प्रमाणात ही शेती केली जाते.
पाटगावामध्ये म्हणजे जे आता या ठिकाणी पहिली ज्या दिवाळी झाल्यानंतर पहिली कलिंगडं सुरू होतात ना, ही आमच्या पाटगावामध्ये मरावाडीमध्ये आमचे जवळजवळ मरावामध्ये आम्ही परब आहोत, ते मराळ आहेत, राऊळ आहेत, हे सगळेजण आम्ही कलिंगडाची लागवड करतो मोठ्या प्रमाणात. आणि पहिली पाटगावामध्ये सुरुवात होते कलिंगडाला.
कुठे जास्त करून आता तुम्ही जी आता
जास्त करून म्हणजे आमचे व्यापारी म्हणजे विठ्ठल लांबर बांध्याचे ते येतात, त्याच्याबरोबर किशोर कुबल येतात, हे आमचे या ठिकाणून घेऊन जातात.
कुठे घेऊन जातात हे?
साधारण म्हणजे आता इथे आपल्या ह्याच्या सावंतवाडी पूर्ण म्हणजे झारापपासून पुढे, तिथून गोवापासून आता रत्नागिरीपर्यंत ते पाठवतात.
गोव्याला सध्या मोठ्या प्रमाणात जातात पहिली कणी.
आपलं नाव?
रामदास विजय परब, पाटमारा.
कलिंगड तुम्ही विकत का घेता? तुम्ही खरेदीदार आहात, काय सांगाल?
पाटगावामध्ये कसे कलिंगड एकदम गोड येतात एकदम. सुरुवातीला पाटगावात माल तयार करतात लोक, जबरदस्त मेहनती लोक आहेत इथे. म्हणजे इतर गावामध्ये सुरुवातीला कलिंगड होत नाहीत, इथं जरा चांगलं माल तयार होतो, सुरुवातीला गोड येतो माल.
तुम्ही खरेदी करता ती हंगाम कुठला असतो प्रामुख्याने?
आता हे डिसेंबरपासून चालू झाला ते साधारण मे महिन्यापर्यंत पूर्ण चालू असतो. पूर्ण सिंधुदुर्गात मी कलिंगड घेऊन पूर्ण गोव्यामध्ये पाठवतो संपूर्ण.
गोव्यात कसा ह्याला हे कसं रेट?
गोव्यात पूर्वी नामधारी चालायची, अंकोला, कारवार तिकडनं यायची, उडपी वगैरे. ती कलिंगड हळूहळू आम्ही पाठवायला लागलो आणि ते मार्केट ह्या कलिंगडने ते मार्केट पूर्ण संपवून टाकलं. कलिंगड ऑगस्ट चालायला लागला. आता पूर्ण गोव्यात नामधारी कलिंगडला कोण विचारत नाही, हे चालतं. हे पूर्वी 10 वर्षापूर्वीपासून मी पाठवायला लागलो तेव्हा पहिली 8 दिवसांनी एक गाडी खपायची गोव्यात, आता तर दिवसाला 10 गाड्या तरी गोव्यात जातात. ह्या पूर्वी पाठवली ती नको नको करून म्हणजे लोकांनी नापसंती होती, काय आहे काय माहिती, पण आम्ही पाठवली जबरदस्ती करून एका व्यापाऱ्याला गाडी, माल जास्त झालेला तेव्हा. पण नंतर मग ह्याची गोडी लोकांना तिथे समजली आणि हे चालतं आता तिथे गोव्यामध्ये. हे ऑगस्टच कलिंगड एक नंबर चालतं.
तुमचं नाव? तिथे दर मिळतो कलिंगडाला?
कलिंगड आता सुरुवातीला जरा म्हणजे रेट थोडा जास्त असतो, नंतर आता म्हणजे 17-18 चालतो रेट.
किलोमध्ये.
हो, आणि नंतर मग तो 12-14 असा येऊन थांबतो रेट मार्केटमध्ये. म्हणजे ते साधारणतः गोव्याला दिवसाला 50 टन माल, दिवसाला 50 टन जातो माल गोव्यामध्ये. आणि हे कुडाळ वगैरे पासून चालू होतं, इकडे कुडाळ, बांदा, सावंतवाडी, वेंगुर्ला असे जातात माल इकडे या साईडला.
तुमचं नाव?
माझं विठ्ठल भागुला अंबर.
आपल्या डोळ्यादेखत हुतात्म्यांच्या बलिदानातून मिळालेली मुंबई दोन गुजराती लोकांना गिळायची असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. आपण जर आपल्या व्यक्तिगत महत्त्वाकांक्षांना महत्त्व देत तुझं माझं करणार असू तर दुफळीचा फायदा लोक घेतील. तुमच्यापैकी कोणी फुटता कामा नये. मी अगतिकतेने बोलत नाही, पण माझ्या खुर्चीत बसून बघा. मुंबईत जागा वाटप होतंय, मला वाईटपणा आला तरी चालेल, पण महाराष्ट्राचं भलं झालं पाहिजे. आजपर्यंत तर भारतीय जनता पार्टीने आपला दुरुपयोग केला आहे. आपण इतक्या वर्षांनी मराठीसाठी मनसेसोबत युती केली. मला माहिती आहे की ज्यावेळी युती असते, आघाडी असते, त्यावेळी 100% आपल्या मनासारखं होत नाही ना 100% त्यांच्या मनासारखं होतं ना आणखी तिसरा पक्ष असेल तर त्याच्या मनासारखं होतं. काही जागा आपल्या हक्काच्या असतात, पण नाईलाजाने सोडाव्या लागतात, असंही उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे.
उद्धव ठाकरे यांनी कोविड काळात केलेल्या जनसेवेबाबत सविस्तर माहिती देणारी पुस्तिका आज उद्धव ठाकरे यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आली. सगळेच डॉक्टर वाईट नाहीत, खूप चांगले लोकही आहेत. डॉक्टर आणि आपण एकत्र राहणार आहोत. आपल्यामधील विश्वास जपला पाहिजे आणि याला निमित्त कस्तुरी होणार असेल तर तिचं बलिदान वाया जाणार नाही, असे भावोद्गार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी काढले. पाहूयात. कासार्डे तिठा येथील कस्तुरी पाताडेच्या निधनानंतर आयोजित शोकसभेत ते बोलत होते. तत्पूर्वी दिवंगत कस्तुरी पाताडे हिला कासार्डे व पंचक्रोशी ग्रामस्थांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळेस माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई, सुप्रिया पाताडे, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, माजी सभापती दिलीप तळेकर, प्रकाश पारकर, संतोष कानडे, सरपंच निशा नकाशे, उपसरपंच गणेश पाताडे, माजी सरपंच संतोष पारकर, नांदगाव सरपंच भाई मोरजकर, असलदे माजी सरपंच पंढरीनाथ वांगणकर, संजय पाताडे, मुंबई विकास मंडळ अध्यक्ष मनोज शेलार, कस्तुरीचे वडील चंद्रकांत पाताडे, डॉक्टर किरण गुजर, डॉक्टर भावना पाताडे, माजी विस्तार अधिकारी सुहास पाताडे, माजी तंटामुक्त अध्यक्ष प्रकाश तिर्लोटकर, अमोल जमदाडे, माजी पोलीस अधिकारी सूर्यकांत तळेकर व कासार्डे तसंच पंचक्रोशीतील सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. कुडाळ तालुक्यातील बावगाव परिसरात बिबट्या दिसल्याची घटना समोर आली असून यामुळे गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे. गावालगतच्या शेती व जंगल परिसरात बिबट्याची हालचाल नागरिकांनी पाहिल्याचं सांगितलं जात आहे. बिबट्या दिसल्याची माहिती सध्या वनविभागाला देण्यात आलेली नसल्याचं समजतंय. मात्र अचानक झालेल्या या दर्शनामुळे ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली असून नागरिकांनी आपापल्या पातळीवरती सतर्कता बाळगण्यास सुरुवात केली आहे. अनेकांनी रात्रीच्या वेळी बाहेर पडणं टाळलं असून लहान मुले व पाळीव जनावरे घरातच ठेवण्यात येत आहेत. मालवण तालुक्यातील चिंदर नागोचीवाडी येथील श्रीमती जयश्री सीताराम ढवळे यांच्या घरानजीक बिबट्या फिरत असल्यानं ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली आहेत. रात्री फिरत असलेल्या बिबट्या सीसीटीव्हीत कैद झाला आहे. पाहूयात.
राजेंद्र निंबाळकरांनी स्वतःचा विकास केला की तालुक्याचा विकास केला हे सिद्ध करावं असा टोला संतोष मोरे यांनी लगावलाय. पाहूयात.
शिंदे सेनेचे नेते राजू निंबाळकर यांनी आमच्या संघटनेवर आणि पदाधिकाऱ्यावर आरोप केले. पहिले निंबाळकरांनी सांगावं की शासनाच्या पैशाहून स्वतःचा विकास केला का तालुक्याचा विकास केला हे पहिले त्यांनी सिद्ध करावं. त्याचप्रमाणे सर्वसामान्य शेतकऱ्याची मुलं इंजिनियर होऊन छोटी मोठी कामं घेतात, ती लाखापासून ते करोडापर्यंत तोच ठेकेदार घेतो. तालुक्यातली कामं सगळी त्यांनाच भेटली पाहिजे. या दृष्टीने ते स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःसाठी कामं करतात आणि आमच्यावर आरोप करतात की आम्ही विकासाला विरोध करतो. आमची संघटना आतापर्यंत कुठच्याही सार्वजनिक कामासाठी किंवा विरोध केला नाही. आणि निंबाळकरांनी जी आमच्यावर टीका केली ही आमचं तर म्हणजे की जाहीर यांचा आम्ही निषेध करतो अशा ठेकेदारांचा. तर ते ठेकेदार नक्की ठेकेदार आहेत की राजकीय नेते आहेत हे त्यांनी अगोदर सिद्ध करावं, असं आमचं सर्व म्हणजे सर्व पदाधिकाऱ्यांचं त्यांना विचारणा आहे आणि आमचा आरोप आहे त्यांच्यावर. आता रिव्हर रॅफ्टिंग तर म्हणजे शासनाच्या निधीतनं स्वतःच्या खाली म्हणजे ब्रिजच्या खाली जे काय रिव्हर रॅफ्टिंग वगैरे केलेलं आहे ते नक्की निंबाळकरांनी सांगावं, तालुक्याच्या विकासाचं आहे की स्वतःच्या विकासाचं आहे हे पण त्यांनी जरा सिद्ध केलं तर बरं होईल.
अदानींनी एवढा हव्यास मुंबईच्या बाबतीत अन्य कोणत्याही उद्योगपतींनी दाखवला नाही. अदानींना मुंबई गिळण्यासाठी उत्तेजन दिलं जात आहे. हे मुंबई आणि मराठी माणसासाठी घातक असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
मग त्याच्यावरती
अदानींना शिव्या देतात, त्याला सोडून
तुम्ही शब्द जपून वापरा. शिव्या हा शब्द चुकीचा आहे. आम्ही आमची भूमिका मांडतो. मुंबईवर ज्या पद्धतीनं एक उद्योगपती ताबा मिळवतो आहे, मोदींचा मित्र आणि भाजपचा मित्र, त्याच्यावरती आमचा तात्विक आणि नैतिक विरोध आहे. आणि ही लढाई जी मुंबईची आहे ही गौतम अदानी यांच्या मुंबई ताब्यात घेण्याच्या विरुद्ध आहे, जी भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं मुंबई गिळण्याचा प्रयत्न होतो. हां, ते उद्योगपती आहेत, अनेक उद्योगपती आहेत, पण त्यांच्या पद्धतीनं हव्यास कोणी मला कुठला इतर उद्योगपतीनं मुंबईच्या बाबतीत दाखवल्याचं दिसलं नाही इतक्या वर्षामध्ये. टाटा, बिर्ला, अंबानी अनेक उद्योगपती या मुंबईमध्ये, बिल्डर येऊन गेले, पण ज्या पद्धतीनं अदानींना मुंबई गिळण्यासाठी उत्तेजन दिलं जात आहे हे मुंबईसाठी आणि मराठी माणसासाठी अत्यंत घातक आहे.
शरद पवार, अजित पवार, गौतम अदानी भेटीवर खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलंय. पाहूयात.
अदानीच्या बाबतीत ही सगळी भूमिका असताना पवारांची त्यांची जवळीक सातत्यानं सगळ्या.
इंडिया आघाडी
हा त्यांचा प्रश्न आहे. शरद पवार आणि गौतम अदानी यांचे संबंध हे राजकीय नाही आहेत, कौटुंबिक आणि व्यक्तिगत आहेत. आपल्या कार्यक्रमाला कोणाला बोलवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. त्यांनी गौतम अदानींना बोलवलं असेल आणि त्यासाठी पवारांचं अख्खं कुटुंब, ज्यांनी पक्ष फोडला ते अजित पवार सुद्धा उपस्थित असतील, तर तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. चलिए.
कुठेतरी या सगळ्या भूमिकेमुळे कुठेतरी कुठेतरी या भूमिकांमुळे इंडिया आघाडी जी तुमची आहे त्यामध्ये कुठेतरी मतमतांतर आहेत असं दिसतं सातत्यानं.
या संदर्भात अजित पवार आणि रोहित पवार.
बघा,
त्याच गौतम अदानींच्या गाडीचं सारथ्य आज पुन्हा एकदा रोहित पवारांकडनं केलं जातं.
रोहित पवारांना प्रश्न विचारा. हा पवारांचा पक्ष फोडण्यामध्ये गौतम अदानींच्या भावाचा सहभाग होता अशी माझी तेव्हा माहिती होती.
तो तुमचा मित्रपक्ष.
अजित पवारांना पक्षातून फोडण्यात अदानी होते अशी तेव्हा मी माहिती ऐकली आणि वाचली आहे. आता खरं खोटे ते सांग.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. डॉक्टर मयूर नागवेकरांवर कठोर कारवाईची मागणी. कासार्डेत कस्तुरी पाताडेला श्रद्धांजली. दोन गुजराती लोकांना मुंबई गिळायची आहे, उद्धव ठाकरे यांचं टीकास्त्र. आणि अदानींएवढा हव्यास कोणत्याही उद्योगपतीने दाखवला नाही, संजय राऊत यांचा टोला. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.